आ आ आ आ. नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या पोल्ट्रीवरील पक्षी. आपण पावसाळ्यात सुद्धा आपल्या पोल्ट्री येथील पक्ष्यांना रोज सकाळी 1 तास ते संध्याकाळी 1 तास सोडून त्यांना मोकळे करतो मित्रांनो. त्याच्याने पक्ष्यांची वाढ ही चांगल्या प्रकारे होते आणि यांना जे हिरव्या ज्या भाज्यांचं जे कटिंग असते मित्रांनो, स्क्रॅप कटिंग, ते आपण यांना रोज देत असतो. आ आ आ आ आ. हे आपल्याला मिळालेले 4 पक्षी आहेत मित्रांनो. हिच्यात आहेत 2 कलर बॉयलर आणि एक आहे कॉकरेल. आणि हे जे आपले आधीच्या बॅचचे जे 2 बॅचचे पक्षी आहेत मित्रांनो, हे प्युअर गावरान पक्षी आहेत.
बघा मित्रांनो, हा छोटासा कॉकरेल पक्षी या मोठ्या गावरान पक्ष्यांना कशा प्रकारे घाबरवत आहे तुम्ही बघू शकता मित्रांनो. कॉकरेल ही प्रजाती किती तापट असते तर. आणि हे आहेत आपल्या आधीच्या बॅचमधील प्युअर गावरान पक्षी. यांना आपण आपल्या होम इन्क्युबेटरद्वारे तयार केलेले आहेत मित्रांनो. तुम्ही बघू शकता आपल्या कॉकरेल पक्ष्यांची वाढ ही 2 महिन्यामध्ये आपण कशा प्रकारे आणि किती व्यवस्थित तयार केलेले आहे मित्रांनो. रेल्वे गाडी आल्याने रेल्वे गाडीने हॉर्न वाजवताच पक्षी पूर्ण घाबरून आपल्या घरात आले मित्रांनो. तुम्ही बघू शकतात बाकी पक्षी आपल्या घरात पडून गेले आहेत. हे आहेत मित्रांनो आपल्या दुसऱ्या बॅचमधील पिले. तुम्ही बघू शकतात आपण यांना आज आपल्याकडे 2 महिने होत आहे मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकता 2 महिन्यात आपण या पिल्लांची वाढ कशा प्रकारे केलेली आहेत.